नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज सोनगाव येथे आलेलो आहे सुयश गावले यांच्या प्लॉटवरती. यांनी कांदा पिकासाठी आपल्या फर्टिस इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे प्रोडक्ट यूज केलेले आहे. तर यांना आलेले रिझल्ट आपण यांच्याकडनंच जाणून घेऊया. नमस्कार दादा, आपलं पूर्ण नाव काय?
नमस्कार. कावले सुयश बाळासाहेब.
अच्छा, नंबर वगैरे सांगू शकता?
हो, 820 858 820 1.
अच्छा दादा, आपल्या प्लॉटला जेव्हा पिकअप मिळत नव्हता त्यावेळेस आपण फर्टिस इंडिया कंपनीचं झेटॉल 114411 हे वापरले, तर याच्यानंतर तुम्हाला रिझल्ट कसे मिळाले?
हो. रिझल्ट खूप चांगले मिळाले. वाढीसाठी पण चांगले, पत्ती खूप भारी झाली आहे.
अच्छा, आणि नंतर वाढ झाल्यानंतर तुम्हाला मान बनवण्यासाठी जी गरज पडली तर याच्यासाठी तुम्ही डॉर्मोलिन फ्रूट आणि झेटॉल 10-5-26 जे तुमच्या हाती आहे हे वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक वाटला?
हो. हो. मांडीसाठी खूप भारी रिझल्ट आहे यांची.
कांदा मांड बनवण्यासाठी.
हो, मांड, हो.
बरं, आणखी तुम्हाला कोजडी वगैरे किंवा काळोखी वगैरे याच्यामध्ये काय वाटलं का फरक?
आणि हो, फरक वाटला. हो, खूप भारी रिझल्ट दिले.
तुम्ही शेतकरी बंधूंना काय सांगू इच्छिता?
नक्की वापरा, खूप चांगले प्रोडक्ट आहे.
एकदा प्रोडक्ट सांगू शकता कोणते कोणते वापरले आपण?
जेटॉल 10-5-26 आणि डार्मलिंग फ्रूट आणि अजून एक डार्मलिंग फ्रूट एक वापरलेलं आहे.
डॉर्मोलिन व्हेजिटेटिव्ह.
हो.
अच्छा, धन्यवाद.